वर्षापूर्वी ह्याचा जर तुम्ही दगड बघितलात तर कुठेही अगदी तुकडा पण पडलेला नाही याचा, अजिबात छोटासा आहे तसा आहे, जेव्हा तसा बांधला होता त्या परिस्थितीत आहे.
या, इथून या.
ह्याच्यासाठी सगळा चुना वापरलाय, फक्त चुना, बाकी काही नाही. ही नदी कोयना नदी आहे. हे कोयना धरणाला पाणी जातं हे सगळं. पावसाळ्यामध्ये इथे या पुलाच्या वरून पाणी ओव्हरफ्लो होतं. एवढं प्रेशर असतं पाण्याला की हा जो पोर्शन दिसतोय ह्याच्यातून ते पाणी येऊ शकत नाही, एवढं प्रेशरने वरून पाणी येतं. आणि वरून येणारे दगडगोटे पण असे साधे नसतात, मोठे मोठे दगड असतात जे आपल्या आत्ताच्या पिढीला 15-20 लोक जरी आली ना तरी हलणार नाहीत, एवढे मोठे दगड असे वाहत वाहत जातात आणि याच्यावर आदळतात पण, आणि त्याचा आवाज पण आपल्याला सगळ्यांना ऐकायला येतो जर आपण इकडे पावसात आलो तर. दुसरी गोष्ट आहे, हे ओव्हरफ्लो झाल्यानंतर इथे जे पुढे गाव आहेत ना त्यांचं कनेक्शन सगळ्यांचं बंद असतं, कारण पाणी येतं वरून, त्याच्यामुळे गाड्या पण बंद असतात. तर ह्या पुलाचं आणखीन एक महत्त्व याच्यामध्ये की बरेच जण इथे सायंटिस्ट आले हे लोक चेक करायला की हे कन्स्ट्रक्शन कसं केलंय, पण कोणालाही अजून त्यातलं रस जो म्हणता ना आपण काय कन्स्ट्रक्ट केलं काय वापरलं, अजून कोणाला काही कळलेलं नाही आहे. याच्यामध्ये फक्त काळा दगड आहे, दुसरं काही नाही. आणि हा प्रतापगडापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे चालत. आपण जर बाय रोड गेलो तर 10 किलोमीटर लागतील आणि बाय रोड चालत गेलो तर 4 किलोमीटर अंतरावर आहे. दुसरं, इथे आल्यानंतर बरेच लोक फक्त हे प्रतापगड बघतात, महाराजांनी बांधलेला ब्रिज बघतात, पण इथे वरती अफजल खानाचा वध झाला, त्याचं शिर कृष्णाजी भास्कर जो अफजल खानाचा वकील होता त्याने ते शिर उचललं. सगळ्यांना माहिती असेल की शिर उचलून त्याची लोकं पळाली. ते शिर इथे आणलं वरती आणि ते तिथे आहे वरती, म्हणजे त्याचं थडगं बांधलंय तिथे त्यांनी.
जसं अफजल खानाची वरती कबर बांधली होती प्रतापगडावर, ॲज it is कबर इथे पण बांधलेली आहे, पण आपल्याला तिकडे जाऊ देत नाहीत. आम्ही इकडचे लोकल लोक असतात ती जातात. तर आता हे इथे सगळं कन्स्ट्रक्शन करून डेव्हलपमेंट करतायत ते लोक आणि वरती ते सुरू करतायत. प्रतापगडला इथे जी मूर्ती आहे, जुनी मूर्ती, आता आपण त्या देवळात जर सगळे गेलात ना तर दिसेल तिथे ती मूर्ती आहे. रामदास स्वामींनी तिची स्थापना केली होती महाराजांच्या हस्ते आणि त्याचं मूळ मंदिर आहे इथून पुढे 2 किलोमीटर अंतरावर, श्री राम वरदायिनी मंदिर. आता तिथे ती मूर्ती बदलले आणि नवीन मूर्ती टाकले, पण ती नवीन मूर्ती विसर्जन करता येत नाही म्हणून त्यांनी आणून तिथे ठेवले, तिथे एक छोटंसं देऊळ बांधून, आणि तेही महाराजांच्या काळातलंच आहे. तर त्यांनी त्याचा ओव्हरऑल सगळा जो स्ट्रक्चर आहे बाजूचा तो चेंज केला, पण जो मूळ गाभारा आहे वरदानी देवीचा तो तसाच ठेवला आहे जो महाराजांच्या काळामध्ये होता. आणि हा एक ब्रिज, या दोन गोष्टी इकडे बघण्यासारख्या आहेत. आणि ही वरती थडगं आहे त्यांचं अफजल खानाचं, तिथे फक्त शीर आहे, बाकी काही नाही. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा.
वारा पाऊस झेलत उभं आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे परत कधी येऊ कधी बघू त्याचं माहिती नाही, कारण इतक्या आतमध्ये आपल्या नजरेला पण माहिती नसेल की इतक्या आतमध्ये हा असा पूल आहे.
आहे, राईट.
आणि आता मोरे साहेब आहेत हे आपलं नशीब की त्यांनी बाबा दोन शब्द सांगितले, त्याच्यामुळे बाबा कळले कोणाला तरी. आता बाकीच्यांना पण माहिती नव्हतं, मला पण माहिती नव्हतं की इथे शीर आहे, ते आता आपल्याला कळलेलं आहे.